हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता, माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. आणि आज आजचा ब्लॉग आहे बाळाच्या बारशावरती. बाळाच्या बारशाला गेलेलो आणि तिथं माझ्या जाऊबाईंनी पाळणं म्हणलं आहे बघा, मी त्याचं शूट केलं आहे. खूप छान आवाज आहे त्यांचा, शूट करून आणले. नं चुलत नंदुबाईंच्या बाळाचं बारसं होतं आज, तिकडे गेलेलो. चाललं आता घरातलं आवरायचं. आज पॅन्टचं काम जरा कमी आहे कारण रेस्ट घेतली आज, खूप लोड आला आहे, चार पाच दिवस झालं. बघत राहा माझा पुढं ब्लॉग. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
इकडनं घे, इकडं.
निवृत्ती नामदेव
मला पेटा दे.
आवाज आहे ग बसलाय.
कुठून काय खायला लागला?
नाव काय नाव काय ठेवणार?
नाव ठेव की आता पाच देवांचे नाव नाव काय ठेवणार
तेच म्हणते, नाव ठेवणार आहेस का नाही ते म्हण आणि ठेव गं.
देवांचे नाव ठेवून मग म्हणायचं काय?
पोरांनी कृष्णराज ठेवायचं.
तुम्ही नाव काय ठेवणार आहे?
पोरांनी.
आता तुमचं काय आहे? ठेवा.
परी नाव काय बाळाचं?
देवा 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 देवांश नाव ठेवा, तिला आवडतंय देवांश.
तिला आवडते देवांश.
ती देवा देवाच करते ना.
नाव छान ठेवलं आमच्या
पहिला शिवाजीचा म्हणा.
परीला तर ठेवून घ्यायची.
चालू आहे ना, कुठलं नाव ठेवणार आहे?
त्याचा आवाज यायला लागला कसं वेगळाच.
तुला बघ तुला सरळ करायचं.
राज दरबारी आला उशाला वासाले तरी
बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो, बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो जो रे जो.
युट्यूब व्हिडिओ
दुसऱ्या दिवशी
व्यवस्थित साईडला असं इकडं जरा.
मला तर काय दिसत नाही.
जो बाळा जो जो रे जो. दासी सुंदरी जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. उठा बायानो साखर वाटा जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी केला शिंगार, आले तानाजी मामा शेलार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीला शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून गळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा, कानी कुंडल मोत्यांच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सातवी करा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा, जिजाबाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा रंग, पाहुणी सेना झाला दंग, पाहुणी सेना झाला दंग. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. पाची हत्यारे राजाच्या संग जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंपिला तारा, जसा मोत्याने गुंपिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी गेला येसीन, निळ्या घोड्यावरती रेशमी जीन, निळ्या घोड्यावरती रेशमी जीन. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो जो रे जो. अकराव्या दिवशी आनंद मोठा, आले सेनापती, आले सेनापती तानाजी उठा, आले सेनापती तानाजी उठा. हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो. हाती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावून केळी, केली आरास लावून केळी. नाव देवांश ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
कृष्णराज.
नाव कृष्णराज ऐका मंडळी, जो बाळा जो जो रे जो.
तेरावा होय की आणि
तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधून रेशमी दोरी, गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. गाणे गाऊनी हलवा सुंदरी, जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी लावूनी ध्वजा, मर्द मराठ्यांनी जमिल्या फौजा, मर्द मराठी राजांनी जमिल्या फौजा. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी नौबत वाजे, बाळ अमराईत करीत साज, संघ सेनापती लष्करी फौज, जो बाळा जो जो रे जो. संघ सेनापती लष्करी फौज, जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलला, धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जो बाळा जो जो रे जो. दाविला जो बाळा जो जो रे जो. चरणाच्या प्रतापे मार्ग दाविला, जो बाळा जो जो रे जो. गोकुळामध्ये श्रीकृष्ण आला, नंदाच्या घरी आनंद झाला. गुड्या तोरणे शिखरी बांधती, कुसुमाचे हार देव वर्षती, जो बाळा जो जो रे जो. कुसुमाचे हार देव वर्षती, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजे वाजंत्री, तासे नौबत उत्सव करेती, सर्वांच्या मुखी कृष्ण हा शब्द, त्याचे छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या छंदाने नाचे गोविंद, जो बाळा जो जो रे जो. चवथ्या दिवशी चवती चौकी, बाळ बाळतनीची नाणी होती, निंबे डाळिंबे नारळ आणती, सख्या मिळूनी दृष्ट काढती, जो बाळा जो जो रे जो. सख्या मिळूनी दृष्ट काढती, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाटा पूजन, बांधिला फुलवरा वाक्या तोरण, सरी बिंदली अंगठे पैरण, खिरी भरल्या ताटे ठेवून ठेवली वाढून, जो बाळा जो
जो बाळा जो बाळा तर म्हणा की.
कुंकवाची देता ती वान, एकमेकीसी सख्या होऊन, पान सुपाऱ्या खोबरे वाटिले, जो बाळा जो जो रे जो.
पान सुपाऱ्या खोबऱ्या वाटणे जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी सटवीचा फेरा, गोपा बाळंतीन आवरून धरा, साजच्या प्रहरी अंगारा करा, गाई वासरा मुला लेकरा जो बाळा जो जो रे जो. गाई वासरा मुला लेकरा जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवी चौकी, गोपा बाळंतीन नवती सनाती, सखया मिळून जागरण करती, सखया मिळून जागरण करती जो
जो बाळा जो जो रे जो.
सखया मिळून जागरण करती जो बाळा जो जो रे जो. नवव्या दिवशी नवस केला, खेळणे पाळणे वाही तुझला, कृष्ण पालक लागू दे मजला
जो बाळा जो जो रे जो.
कृष्ण पालक लागू दे मजला जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी दहावा चौकी, नान बोलवून सारवल्या भिंती, मोठ भरल्या ओट्या दिदल्या लावूनी जो बाळा जो जो रे जो. मोठ भरल्या ओट्या दिदल्या लावूनी
जो बाळा जो जो रे जो.
अकराव्या दिवशी अकरावी चौकी, यशोदा बैसली मंचकावरती, नैनाच्या कोरी काजळ भरी, वाळ्याचा नाद उमटे मंदिरी जो बाळा जो जो रे जो. वाळ्यांचा नाद उमटे मंदिरी
जो बाळा जो जो रे जो.
बाराव्या दिवशी बारसे येते, परोपरी पकवाने समय करीती, लाडू मोदक पंखा जगी, खीर भरल्या वाट्या साखर मिळविती जो बाळा जो जो रे जो. खीर भरल्या वाट्या साखर मिळविती जो बाळा जो जो रे जो. तेराव्या तेराव्या दिवशी तेरावी चौकी, बारीक जुने नेसून येती, मोर गरजती चौकडावरती जो बाळा जो जो रे जो. मोर गरजती चौखडावरती जो बाळा जो जो रे जो. चौदाव्या दिवशी चौदावा चौकी, नंदी महादेव परतून येती, गोपांचे मीठ बैराम घेती जो बाळा जो जो रे जो. पंधराव्या दिवशी पंधरावी चौकी, नगरीच्या नारी मिळून येती, एक मनती गोविंदा घ्यावा, एक मनती माधव घ्यावा, पालखीमध्ये देव मुरारी, नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जो जो रे जो. नाव ठेविले श्रीकृष्ण हरी जो बाळा जो जो रे जो. सोळाव्या दिवशी सोळावा केला, गोपी गवळणी कृष्ण अळविला, एका जनार्दनी पाना गाईला जो बाळा जो जो रे जो.
असू दे.
बाळाचा पाळणा पाळण्याचा मधोमध फिरतो खेळणा, हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध फिरतो खेळणा.
हो काय?
गगनात मावेना
परिधीचा. काय करुणी काय झाले सुनीता आजीला, भाचा आल्याने भाव वाढला प्रतिभा त्यांचा. पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा.
हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याचा कृष्ण राजा खेळतो खेळणा.
हलके
मावशी आली गावाहून उन्हात धावत पळत, मामा मामी आजी आल्या आहेत वेळ काढून. आशीर्वादाचा फोन आला मामा आजोबांचा, पाळण्यात कृष्णराज खेळतो
लावायचं तर मी शूटिंग घेते.
हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मधोमध
आले नटून. राहुल मामाचा फोन आला तांदूळवाडीवरून, बारशाला यायला जीव ओढतो तृप्ती मावशीचा. पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा. धावपळ करून घाम निघाला सनी दाजीचा, सगळ्यात तू लाडका भाचा रोहित मामाचा. मावशी बनूनी तोरा बघा वैशाली मावशीचा. पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा. दादा आजोबाही आले वेळ काढून, सगळ्या आज्याही आल्या आहेत आवर्जून. गोतावळा हा सारा सारा आजी आजोबांचा, पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा. हलके हलके जो जवा जो जवा बाळाचा पाळणा, पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा. कुलदीपक हो आला हो पाटील घराण्याचा, मोठा होऊन लाडका होशील तू सगळ्यांचा. सुखी राहा समृद्ध राहा आशीर्वाद आमचा. पाळण्यात कृष्णराज खेळतो गीता संदीपचा.
नयनी घाला साजनी बाई गोंडस बाळ हा माझा, साजनी बाई गोंडस बाळ हा माझा. नाजूक जीवनी इवली इवली खुदकन हसतो बाई, हात पाय हलवी तो सारखा चाळा थांबत नाही. पाळण्यात घालून जोजवा झोपत नाही राजा, साजनी बाई गोंडस बाळ हा माझा.
साजनी बाई गोंडस बाळ ग काजल बिंदल्या चंदन झुलपे आजी नटवी बाई, टोकदार ती गोंची घालुनी नाच नाचवूनी पाही, खेळ खेळुनी दमला सखे किती ग सांगू मौजा, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा, साजनी बाई गोंडस बाळ ग. दृष्ट काढुनी अंगारा ग कुलस्वामीचा लावा, गजाननांच्या कृपा दृष्टीचा अमोल माझा ठेवा, फुलले चांदणे आनंदाचे सर्व घराचा राजा, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा, साजनी बाई गोंडस बाळ ग माझा. झालं पात्र.
शरदीदी आली, शरदीदी. कुठं तर लुत्तड्या बारकुळ दिसाय कशाला उगाच. आपण असंच पाहिजे.
दिसलो नाही हो मी त्यात.
आपण एक सेल्फी घेऊया उसापाशी.
घेऊया की.
घ्या की नाही, केळी आहे माग, केळीत घ्या, आंब्यापाशी घ्या.
उसापाशी जाऊया. आंबा आहे, आंब्याला झाड आहे. नाही, उसापाशी तर महत्वाचं. तांदूळचा ऊस तर बघा म्हणा.
नंदुबाईंच्या बाळाचं बारस.